बाबा देवापेक्षा अधिकार मोठा संताचा, त्या संतांनी सुद्धा हे श्राद्ध केलं. महाराज देवापेक्षा अधिकार मोठा संताचा कसा हो? देवापेक्षा संत कसे श्रेष्ठ असू शकताय? हो ऐका, संत देवापेक्षा का कणभर का होईना श्रेष्ठ आहेत? कारण देवापेक्षा संत श्रेष्ठ नसते तर देवानं संताच्या घरी कामं केली नसती. कामे न सांगता करी कशासाठी हो? साधावया भक्ती काज नाही ला, स्वतःची लाज विसरून जातो या आणि भक्ती का साधना करता, आणि त्याला लागतच नाही, भक्तीचाच भुकेला आहे बाबा.
नाही लाज करत.
देव कधीच काय मागत नसतो. ही जगाची रीत आहे, जगाची परंपरा आहे. आतापर्यंत देवाने कोणाला काय मागितलं नाही, देव कधी काय मागत नाही. आणि चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत देव तुम्हाला तुमच्या काहीच गोष्टी मागणार नाही. फक्त देव भावाचा भुकेला आहे. बरं कधी झालं का असं? नीट आठवायचं. तुम्ही गावातल्या देवाच्या पाया पडायचा, ठेवायचं विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बाबा झालं का असं कधी? देव काय मागतोय आपल्याला? महिला मंडळ, पुरुष वर्ग, कीर्तन लक्ष देऊन ऐकायचं आता. तुम्ही कधी गावातल्या देवाच्या पाया पडायचा, कधी पांडुरंगाच्या पाया पडायचा, असं कधी झालंय का बाबा? पुढं बघा कीर्तनात, देवाच्या पाया पडाय गेल्यावर बाबा देव कधी मागं सरला का हो? सरला का देव माग? आधी पैसे टाकन मग पाया पड. झालं का कधी देवाच्या पाया पडाय गेल्यावर देव सरला का माग? आधी पैसे टाकन मग पाया पड. कीर्तनकार आहे होय तो. <laughs> आम्ही किती गेले तर होईना भिकारी पंढरीचा वारकरी. तसं तो तुमचा पैसा मागत नाही, धन दौलत मागत नाही, शेतीवाडी दागदागिना मागत नाही किंवा सातबारा नाव करून घेत नाही. आलाय कीर्तनात तर चांगला ऐकून जा. देव मागतोय काय? फक्त थोर प्रेमाचा भुकेला किंवा देवभावाचा भुकेला, हाची दुष्काळ त्याला बास. ज्या देवाची भक्ती करताया त्यावरती निष्ठा, भक्ती, आदर, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा या सगळ्या गोष्टी त्या भगवंता प्रति मनामध्ये असू द्या रे. तो पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा आपलाच होतो या. आणि एकदा का देव आपला झाला की हरी आला हाता मग कैसे बाई चिंता, मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघातनी.
मग कैसे भय चिंता राहे सांभाळीत आली आघात निवाराया.
चिंता करायची गरज नाही, फक्त देव आपलासा झाला पाहिजे. आपलासा केला संतांनी, म्हणून देवापेक्षा श्रेष्ठ संत. ते संत सांगतायत बाबा ऐका, अरे श्राद्ध आज समस्त शेंडगे परिवार करतो यात काय नवल, हे श्राद्ध देवानं केलं यात काय नवल. तुकोबाराय सांगतात हे श्राद्ध मी केलंय, हे पिंडदान मी सुद्धा केलं या. हे पिंडदान तुकोबाराय सांगतात माणसाने केलं काय, आम्हाला सुद्धा करावं लागलं. महाराज कशासाठी तुम्ही पिंडदान केलं, कशासाठी श्राद्ध केलं? त्याचं कारण आहे ऐका, श्राद्ध हे पितरांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी करावं लागतं. जर वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम दारामध्ये आयोजित नाही केला तर गेलेले जीव, गेलेले पित्र पाठीमागच्या पिढीला त्रास देत आहेत आणि पितृदोष होतो या. आणि वर्ष श्राद्ध केलं तर नामा म्हणे पित्र आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती सर्व काळ.
सर्व काळ
म्हणून श्राद्ध करत जा. श्राद्ध जर करायचं झालं तर शास्त्राने सुद्धा महाराज श्राद्धामध्ये तीन प्रकार सांगितले.
तर त्यातलं तीन प्रकार कोणतं? पहिला प्रकार प्रकार पाक्षिक श्राद्ध, दुसरा मासिक श्राद्ध आणि तिसरा आजचा वार्षिक श्राद्ध. पाक्षिक श्राद्धाचा विचार करायचा, गेलेला जीव गेलेला आत्मा त्याच्या प्रित्यर्थ आपण प्रत्येक वर्षातून एकदा चवथ भरणी घालतोय पितृ पंधरवड्यामध्ये, त्याला शास्त्राने नाव दिलंय पाक्षिक श्राद्ध. दुसरा प्रकार मासिक श्राद्ध. मुळात मेलेला जीव गेलेला आत्मा सावरण्याच्या विधीपर्यंत घरात आहे, सावरण्याच्या विधीनंतर आत्मा घराच्या बाहेर पडतो. या या पंचक्रोशीमध्ये भटकतोय कुठपर्यंत? आजच्या तिथीपर्यंत. आणि आज बरोबर बारा नंतर तो आत्मा स्वर्गाच्या दारामध्ये उभा आहे. त्या आत्म्याला पुण्य प्राप्त करून देण्याकरता हा कीर्तन सोहळा आहे. असे बाराही महिने फिरणारा आत्मा प्रत्येक महिन्याला आपल्या शास्त्राने हिंदू धर्माप्रमाणे प्रत्येक महिन्याला पाहुणा जेवाय घालतो. तो गेलेला आत्मा त्या पाहुण्यामध्ये विलीन होतोय, प्रविष्ट होतोय आणि भोजन ग्रहण करून मार्गाने मार्गस्थ होतोय. याला म्हटलं जातं दुसरा वर्ग मासिक श्राद्ध. आणि तिसरा चालू असलेलं वर्ष श्राद्ध. विठ्ठल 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 विठ्ठल. महाराज श्राद्ध कळाला आम्हाला. बघा सुरुवातीला सगळं चरित्र सांगितलं. वर्ष श्राद्ध का करायचं, कशासाठी करायचं, कुणी केलं, अलीकडं असलं कुणी सांगत नाही. हा, का केलं, कशासाठी केलं, कुणी केलं, आम्ही का करावं, केलं तर काय होईल, नाही केलं तर काय होईल, सगळं सांगितलंय. परत काय म्हणायचं नाही. शेंडगे पाहुण्याला काम नव्हतं, कुठनं तावशीचा बुवा बोलावला, कायच कळालं नाही. ते रामभाव तंबाखू तंबाखूवारी कीर्तन ना ध्यानात ठेवा. ऐका, सगळं श्राद्धाचं चरित्र संपलं. मग महाराज प्रश्न असा पडतो, या या वर्ष श्राद्धाला कीर्तन कशासाठी, का म्हणून कीर्तन आहे? त्याच्या पाठीमागे एक कारण आहे बाबा. आजचं कीर्तन एकाच कारणासाठी, जसा तो जीव गेलाय तसा उद्या आपला जीव जाणार आहे, म्हणून सावध कराय कीर्तन. महाराज आज सावध करायचं म्हणजे काय करायचं? सावध म्हणजे काय सांगणार आहे तुम्ही? नका करू नाश
आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, आयुष्याचा नका करू नाश. आता तरी पुढे हाती उपदेश, आता तरी पुढे हाती उपदेश, आता तरी पुढे हाती उपदेश, आयुष्याचा नका करू नाश, आयुष्याचा नका करू नाश, आयुष्याचा नका करू नाश.
वा, आता तरी पुढे हाची उपदेश. काय आजपासून उपदेश या? नका करू नाश आयुष्याचा. झालं गेलं जाऊ द्या बाबा, इथून पुढे तुम्ही आता सावध व्हा. महाराज सावध होऊन करायचं काय? सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा, जेथे वैष्णवांचे भार, जय जयकार गर्जत तसे सावध होऊन भगवंताला शरण जा. खोल पाहायचं तर सावध करायचं म्हणजे काय? आज वर्ष श्राद्धाच्या कीर्तनाला शास्त्र सांगतोय फक्त मानवी देहाचंच बोलायचं असतं, दुसरं काहीच बोलायचं नाही. का तर गेलेला जीव आहे, गेलेला माणूस आहे, तसं आपण माणूस आहे. आज सावध करायचं झाल्या दोन गोष्टी महत्वाच्या माणसाबद्दल, दोनच गोष्टी महत्वाच्या. एक म्हणजे माणूस जन्माला आला आणि दुसरी गोष्ट म्हणजे माणूस मेला. या दोन गोष्टी महत्वाच्या. जन्माला आला म्हणजे मेला, मरण हे अटळ आहे, हे कुणाला चुकवता येत नाही. बरं, ह्या दोन गोष्टी महत्वाच्या. बरं, जन्म येताना आपल्या हातात नाही आणि मरण जाताना सुद्धा कुणाला माहिती आहे का मी जन्माला आज येईल उद्या येईल, कुणाच्या पोटी येईल, कसा येईल सांगता येत नाही. मरण कधी येईल, कुठं येईल, कोणाच्या हातून येईल सांगता येत नाही गड्या. माणूस सहज म्हणतो बिचारा दवाखान्यापर्यंत गेला असता तर वाचला असता. मी जाहीर सांगतो, माणूस मरणाच्या जाग्यावर चालून जात असतो, त्याचं मरण तिथं असतं. आणि डॉक्टराच्या हातात जर माणसं वाचवायची असते का नाही महाराज, डॉक्टराच्या हातात माणसं वाचवायची असती तर लोकांनी देवाच्या जाग्यावर डॉक्टराचा फोटो पूजला असतं. काय मत आहे, बरोबर का? आणि कुणाच्या हातात मरण आहे? डॉक्टराच्या हातात मरण असतं का नाही विशाल महाराज? माळशिरस तालुक्यातलं पाच डॉक्टर एका दिवशी मेलं नसतं. कोणाच्या हातात आहे मरण? अजिबात नाही. मरणावर तुमच्या आमची सत्ता चालू शकत नाही, तशी जन्मावर सुद्धा तुमच्या आमची सत्ता नाही. जन्माला आलोय आपण, तो सामान्य नाही. आज आई आज या मानवी देहाचं ऐकून जा, कळू द्या तुम्हाला तुमचा देह किती अनमोल आहे. आज देह देवाने दिलाय, हा अनमोल दिलाय. ज्यावेळी आपण आईच्या गर्भात असतो त्यावेळी म्हणतो एक वेळ करी या दुःखा वेगळे दुरिताची जाळी उगवणी. देवा एकदा मला आईच्या गर्भातून मोकळं कर, एकदा जन्माला घाल, काय करीन आठवीन पाय हा माझा नवस, रात्रंदिवस पांडुरंगा ए देवा जन्माला घाल, रात्रंदिवस तुझं चरण आठवीन.
हा माझा नवस पांडुरंग.
कधी म्हणतोय जीव? आईच्या गर्भात असताना. आपण सगळी आईच्या गर्भात असताना काय म्हणतोय? ए पांडुरंगा जन्माला घाल, रात्रंदिवस तुझं चरण आठवील. कधी म्हणतो या? आईच्या गर्भात असताना. आणि जन्माला येतानाच कवा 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 करत येतो या. हा कवा म्हणलो, माणसाने पहिली गद्दारी कोणासोबत केली असेल तर देवासोबत पहिली गद्दारी माणसाने. आणि तिथून पुढं कुणी किती केली ही ज्याचा त्याला माहित आहे गड्या. सध्याच्या काळात गद्दार दुनिया आहे बाबा. लोक आता सध्याच्या काळामध्ये भरकटच चाललंय, हे जगबुडीकडे चाललंय, खऱ्याला किंमत नाही, खोटं पुढं आलंय. ऐका, पहिली गद्दारी देवासोबत, पण देव उदार आहे. आजच्या अभंगातच उदार असं नाव आलंय. उदार म्हणजे उदार अंतकरणाचं आहे, त्यानं माफ केलं गड्या. असू द्या, माणूस एकदा खोटं बोलला पुढे अख्खा आयुष्य थो तरी सुधारल म्हणून देवाने माफ केलं आणि जन्माला घातलं. बरं, जन्माला घालत असताना अनमोल देह दिला, देताना फुकट दिला. फुकट या वाक्याखाली अंडरलाईनच करायची. एखादी गोष्ट बाजारातून विकत आणा पुरुष वर्ग, घरामध्ये ती जपून वापरली जाते, पण तीच गोष्ट फुकट मिळू द्या, त्याची किंमत कळत नाही. महिला मंडळ, एखादी साडी बाजारातून तुम्ही विकत आणा, जा बारामतीला दुकानातून एखादी साडी विकत आणा, ती मायमाऊली जपून जपून वापरते, पण ती साडी फुकट मिळू द्या. मिळाल्या नाहीत काय तुमच्या गावाला?
नाही.
नाही का? इकडे नाही मिळाल्या? चला आमच्या इंदापूर तालुक्यात. <laughs> चला, इलेक्शनचा पिरियड ऐका.
एखादी साडी फुकट मिळू द्या, त्याची किंमत कळत नाही गड्या, पण ती विकत आणा, माणूस जपून वापरते. तसाच देवाने हा देह देताना फुकट दिला. फुकट वाक्य खाली अंडरलाईन करायची. देताना फुकट दिला म्हणून आम्हाला कळालं नाही. एका बाबाचं ऑपरेशन झालं, दहा दिवस दवाखान्यामध्ये पाच लाख रुपये बिल झालं. या दहा दिवस दवाखान्यामध्ये पाच लाख रुपये बिल झालं. गरीब परिस्थिती, मुलाने इकडून तिकडून पैसे जमा केले, डॉक्टरांना दिले. बाबांचं ऑपरेशन सक्सेस झाले, बरे झाले. मुलगा बापाच्या पुढे जाऊन उभा आहे, बाबा तुम्ही बरं झाला, घरी चला आता. बाबा रडायला लागले. लेकाने विचारलं, बाबा का रडता हो? एवढा सयास एवढा आठास करून रुपये रुपये जमा केलाय, तुम्हाला मरणाच्या दारातून माघारी आणलं. बाबा तुम्ही मरणाच्या दारातून माघारी आलाय, आता तुम्ही वाचला, आता तुम्ही बरं झाला, चालताय बोलताय, घरी चला, कशाला रडताय? त्या बाबाने दिलेलं उत्तर फार गोड आहे. बाबा म्हणले, हे लेका, हे सोन्या ऐक, दहा दिवस या दवाखान्यामध्ये थांबलो, या या डॉक्टरांनी माझं पाच लाख रुपये बिल केलंय. दहा दिवस दवाखान्यामध्ये थांबलो, माझं पाच लाख रुपये बिल केलं रे. आज मी ऐंशी वर्षाचा झालो या, त्या भगवंताने मला फुकाट सांभाळलं, रुपयाही मागितलं नाही, याचं दुःख होतंय आणि म्हणून रडू येतं. या करा विचार, काय मागितलं आतापर्यंत देवाने आपल्याला? आपण म्हातारं झालो, काय देवाने आतापर्यंत मागितलं? काहीच मागत नाही गड्या. देवाने अनमोल देह दिलाय, फुकट दिलाय. बरं देत असताना देहच ऐकून जाच फक्त. देत असताना देवानं देह दिलाय, पण निका देह दिला नाही, त्यासोबत लय काय काय दिले. देवाने अनमोल देह दिला, गोमटा देह दिला, देत असताना फुकट दिलाय. फुकट वाक्य खाली अंडरलाय. देताना काय दिलं? हात कशा करता? भगवंताच्या नामात टाळी वाजवाय, सत्कर्म कराय, दुसऱ्याला मदत कराय, दुसऱ्याचं चांगलं करण्यासाठी हात दिलं. पाय दिलंय पांडुरंगाची वारी कराय. आणि जीवनात एकदा तरी वारी करा. आळंदी पंढरपूर देह पंढरपूर पवित्र गाव आहे आपलं, तुकोबरांच्या वाटीवरचं गाव आहे आपलं. जीवनात एकदा तरी वारी करा. शास्त्र सांगते तर आळंदी पंढरपूर देह पंढरपूरची जीवनात एकदा जरी वारी घडली का नाही, स्वर्गाची वाट मोकळी झाल्याशिवाय राहत नाही ताकद वारीची. म्हणून एकदा तरी आळंदी पंढरपूर देह पंढरपूरची वारी करा. पाय दिलं पांडुरंगाची वारी कराय, कान दिलं त्याची कीर्ती ऐकण्याकरता, डोळा दिलं त्याचं रूप पाहण्याकरता.
डोळे तुम्ही पारे चुक.